जर तुम्हाला वाटत असलं महाराष्ट्रातील घाट फक्त निसर्ग आणि सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे, तर थांबा, आज मी तुम्हाला एक अशा घाटाबद्दल सांगणार आहे ज्याला महाराष्ट्रातील सर्वात उंच घाट म्हणून ओळखले जाते. चला तर मग या व्हिडिओमधून जाणून घेऊ महाराष्ट्रातील सर्वात उंच घाट. महाराष्ट्रातील सर्वात उंच घाट ताम्हिणी घाट किंवा मुळशी घाट नाही, तर तो आहे आंबेनळी घाट. या घाटाची उंची तब्बल 625 मीटर म्हणजेच 2050 फूट इतकी उंच आहे. आंबेनळी घाट हा रायगड जिल्ह्यातील पोलादपूर जवळ सुरू होणारा आणि थेट महाबळेश्वरच्या पठारावर पोहोचतो. महाबळेश्वरची सरासरी उंची सुमारे 1300 मीटर इतकी आहे, पण या घाटाच्या सुरुवातीपासून मोजल्यास आंबेनळी घाट हा जवळपास 625 मीटर म्हणजेच 2500 फूट उंच चढतो. हा घाट इतका सुंदर आणि दमदार आहे, काही वेळा या घाटावर वाटतं की आपण एखाद्या सिनेमाच्या लोकेशनवर पोहोचलो आहे. दाट धुकं, रस्त्यावरचे वळणं, आजूबाजूला फेसाळलेले धबधबे. एकेकाळी हा घाट फक्त स्थानिक लोकांसाठी ओळखला जायचा, पण आज तो पर्यटकांचा फेवरेट स्टॉप बनला आहे. पण मित्रांनो, लक्षात ठेवा, उंची जास्त म्हणजेच काळजी पण जास्त. म्हणजेच तुम्ही या घाटावर गेल्यावर काळजी घेणंही आवश्यक आहे, कारण या घाटावर जास्त प्रमाणात धुकं असतं. त्या धुक्यामुळे आपल्याला पुढील वाहनं दिसत नाही आणि त्यामुळेच ॲक्सिडेंट होण्याचा धोका जास्त असतो. आणि पावसाळ्यात तर इथला रस्ता अधिकच घसरतो. तर मित्रांनो, याआधी तुम्हाला माहीत होतं का की महाराष्ट्रातील सर्वात उंच घाट कोणता आहे आणि आतापर्यंत तुम्ही अनुभवलेला महाराष्ट्रातील सर्वात उंच घाट कोणता होता? त्याचा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.